नमस्कार, आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीमध्ये टोमॅटोची कढी. तर चला दाखवते कशी बनवायची ते. कढीसाठी हे मी तीन टोमॅटो घेतलेस. टोमॅटो एकदम एकदम असे लाल बघून घ्यायचे, म्हणजे चांगले पिकलेले वगैरे असे बघून घ्यायचे, कच्चे नाही घ्यायचे. तर आता मी टोप ठेवला आहे गॅसवर, पाणी ओतते. टोमॅटो बुडेल एवढं पाणी ओतायचं आणि त्यात टोमॅटो शिजत ठेवायचे. त्याची स्किन निघेपर्यंत उकडून घ्यायचे टोमॅटो. या मी सहा सात मिरच्या, बेडगी मिरची आहे ना, ही मी पाण्यात भिजत ठेवली आणि दोन चमचे धणे मी भिजत टाकले अगोदरच दहा मिनटं. आणि एक वाटी खोबरं आहे, हे मी आता किसून घेते, ओलं खोबरं आहे. टोमॅटो शिजलेत आता. आता मी गॅस बंद करते. पूर्ण सालं निघाली टोमॅटोची, तर मी काढून घेते आणि थोडी थंड करते. सालं काढून घेते आणि थोडे थंड होऊ दे, मग आपण ते मग मिक्सरला प्युरी करून घ्यायची. गरम आहेत अजून. वाटणासाठी साहित्य घेतलं आहे, त्यासाठी एक खोबरं घेतलं आहे मी, ओलं खोबरं, हळद आहे थोडी, एक छोटा कांदा आहे, कोथिंबीर आहे थोडी आणि या दोन मिरच्या घेतल्या आहेत छोट्या, पाच सहा लसूण पाकळ्या, मिरची आणि धणे. याचं आता मी वाटण करून घेते. वाटण झालं आहे, आता वाटण काढून ठेवते आणि टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेते. वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं, एकदम बारीक. टोमॅटो पण छान प्युरी करून घेतली टोमॅटोची. आता आपण फोडणीला देऊया.
टोप ठेवला आहे तापत. आता मोहरी टाकते फोडणीला. लसूण, कढीपत्ता. आता टोमॅटोची प्युरी होते. आता आपण वाटण पण टाकून घेऊया. आता थोडंसं पाणी वा ओतून वाढवून घेते. तर थोडं पातळ होईपर्यंत वाढून घ्यायचं, एकदम घट्ट नाही ठेवायचं. आपल्याला भाताबरोबर खायची आहे ना, मग पा घट्ट नाही ठेवायची जास्त, अशी पातळच ठेवायची. मीठ टाकून घेते. खूप छान लागते ही कढी, भाताबरोबर खूप छान लागते. तुम्ही खरंच करून बघा. जास्त काय साहित्य नाही लागत, थोडंसंच लागतं. आपल्या घरात असेल तेच लागतं साहित्य, बा बाकी काय लागत नाही जास्त. टोमॅटो तर आपल्या घरात असतात. उकळी आली आता, आता तयार झाले सार तसं. आता थोडी कोथिंबीर टाकते. मस्त अशी टोमॅटोची कढी तयार आहे. धन्यवाद.